तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
शासनाची फसवणूक करणाऱ्या आरोपीची शिक्षा कायम. परभणी जिल्हा न्यायालयाचा निकाल. आरोपीची रवानगी कारागृहात. बनावट व बोगस प्रमाणपत्र दाखल करून राखीव कोट्यात प्रवेश घेत शासनाची फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणात न्यायालयाने आरोपीला सन 2016 मध्ये शिक्षा सुनावली होती. या विरोधात आरोपीने अपील दाखल केले होते. सदर अपील फेटाळत न्यायालयाने आरोपीची शिक्षा कायम ठेवली आहे. तदर्थ जिल्हा न्यायालयाने मंगळवार 19 ऑगस्ट रोजी याबाबत निर्णय दिला आहे. आरोपीची रवानगी कारागृहात करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, आरोपी शिवलिंग मारुतीराव मुस्तापुरे, राहणार कन्हेरवाडी, तालुका पालम याने डीएड शिक्षणासाठी डोंगरी प्रमाणपत्र दाखल करून आरक्षित कोट्यामध्ये प्रवेश घेतला. परंतु तत्कालीन लक्ष्मण किशनराव पासलवाड फिर्यादी यांनी आरोपीने दिलेल्या डोंगरी प्रमाणपत्राची पडताळणीसाठी बीडीओ पंचायत समिती किनवट यांना माहिती विचारली. संबंधितांनी सदर प्रमाणपत्र त्यांच्या कार्यालयातून निर्गमित झालेले नाही असे सांगितले. त्यावरून फिर्यादी लक्ष्मण पासलवाड यांनी 9 मे 2005 रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तपासिक अंमलदार भीमराव शिंगाडे यांनी तपास करत दोषारोपपत्र दाखल केले. सदर प्रकरणात 21 डिसेंबर 2016 रोजी आरोपीला दोषी ठरवून वेगवेगळ्या कलमाखाली सक्त मजुरी आणि दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. 2 2 वर्ष सक्त मजुरी आणि दंड करण्यात आला होता. आरोपीने जिल्हा सत्र न्यायालय परभणी येथे अपील दाखल केले. या प्रकरणात जिल्हा सरकारी वकील DU Darade यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट आनंद गिर्राम यांनी सरकारतर्फे युक्तिवाद केला. तदर्थ जिल्हा न्यायालय कोर्ट क्रमांक 1 जी भरणे यांनी आरोपीचे अपील नामंजूर करत आरोपीची रवानगी कारागृहात केली. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली कोर्ट पैरवी अधिकारी म्हणून पोलीस उपनिरीक्षक सुरेश चव्हाण, पोलीस अंमलदार वंदना अदोडे, भागोजी कुंडगीर, प्रमोद सूर्यवंशी आदींनी काम पाहिले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.